हरिओम नमस्कार, मी रुपाली RupaliFashion तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर इथे मी मेन बाहीची जे कटिंग आहे ते करून घेतलेलं आहे आणि इथे मी पेपराची एक बाही काढलेली आहे आणि त्यानंतर इथे बघू शकता मी कशा पद्धतीने कपडा जॉईन केलेला आहे. तर तुम्हाला तशा पद्धतीने आधी कापड जॉईन करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर वेगवेगळ्या कपड्यामध्ये आपल्याला ही जर प्लेटांची बाही हवी असेल तर अशा पद्धतीने आपल्याला मध्ये सेंटरला साडीचा कपडा जॉईन करून घ्यायचा आहे आणि साडीचा कपडा जॉईन केल्यानंतर ब्लाऊज पिसाला अशा पद्धतीने म्हणजे डबल कपडा आपल्याला बाहीपेक्षा डबल कपडा घ्यायचा आहे. त्यानंतर मध्यावरती कट करून शनी दोन दोन इंचाचं स्टेप बाय स्टेपमध्ये आपल्याला इथे हे द्यायचं आहे. परत एकदा मी इथे दाखवलेलं आहे दोन दोन इंचाचं, कारण जो मी ऑलरेडी चॉक घेतला होता तो दिसत नव्हता म्हणून मी नंतर इथे तुम्हाला परत एकदा दाखवलेलं आहे. दोन्ही साईडला आपल्याला दोन दोन इंचाच्या प्लेटांसाठी कपडा एक्स्ट्रा लागतो, तर मी इथे दोन दोन इंचाच्या प्लेटा टाकणार आहे जशा मी इथे टाकत आहे त्या पद्धतीने. तर मेन पीस जो आहे माझा मोर पिंक पंकी कलरचा आणि हे जे मधला कपडा आहे तो साडीचा आहे. तर कधी कधी काय होतं की आपल्याला ब्लाऊज पिसामध्ये ह्या प्लेटांची नवीन आता जी पद्धत आल्या ती बसत नाही, कापड ह्याला खूप लागतं कारण ही बाही आपली कोपरापर्यंत असत्या. तर अशा पद्धतीने स्टेप बाहीमध्ये आपल्याला प्लेटा पाडून घ्यायच्या आहेत आणि तिथे शिलाई करून घ्यायची आहे. परत एकदा मी इथे तुम्हाला दाखवते, इकडली बाजू झालेली आहे आपली. तर अशा पद्धतीने जे दोन दोन इंचाचा आपण मार्जिन केलेलं आहे तर असं ठेवून घ्यायचं आहे. स्टेप बाय स्टेप एकावरती एक आपल्याला ह्या प्लेटा ठेवायच्या आहेत. जशा मी ते प्लेटा ठेवत आहे त्या पद्धतीने तुम्हाला पण ठेवून घ्यायच्या आहेत आणि बरोबर मध्ये सेंटरला दोन्ही साईडून प्लेटा आपल्याला ठेवायच्या आहेत, जेणेकरून काय होतं की व्यवस्थित दिसतं. इथे बघू शकता मी इथे काय केलेलं आहे त्याच पद्धतीने. त्यानंतर इथे जो मध्ये सेंटरच्या मी इथे खडून आखलेला आहे तो मध्ये सेंटर काढून घ्यायचा आणि आपल्याला अशा जी टाचण्या आहेत त्या लागणार आहेत. तर मग आपल्याला इथे स्टेप बायमध्ये अशा पद्धतीने अर्धा अर्धा इंचाचा गॅप ठेवून आपल्याला ह्या प्लेटा अटॅच करायच्या आहेत. आपण जी खालची बाजू होती प्लेटांची ते एकावर एक ठेवून केलेली आहे आणि इकडली वरची जी बाजू असते आपली बाही जॉईन करतो त्या साईडची, तरी इथे मी अर्धा अर्धा इंचाचा गॅप ठेवून प्लेटा केलेल्या आहेत. जशा मी ते पिना अटॅच करत आहे त्याच पद्धतीने तुम्ही करून घ्यायचे आहेत. आणि चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून सांगा तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ. खूप सुंदर आणि ही छान बाही दिसते दोन कलरमध्ये. आता खरंच खूप फॅशन हिची चालू आहे. काटापदराच्या तर साडींना खूप चालू आहे. त्यानंतर इथे बघू शकता ही मी मेन पेपराची बाही जी आहे ती कटिंग करून घेतलेली आहे आणि मध्ये सेंटरला प्लेटांच्या ठेवून अशा पद्धतीने शिवून घेतलेले आहे. काटाची जी बाजू आहे ती एका एक प्लेटा ठेवलेली आहे त्या साईडला ठेवायची आहे आणि अशा पद्धतीने जॉईंट करून घ्यायचे आहे. तर अशा बाहीचं तुम्हाला कटिंग हवं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. एकदम सोप्या पद्धतीने मी ह्याचं कटिंग तुम्हाला दाखवेल. तर इथे मी काय केलेलं आहे, पूर्ण जी बाही आहे स्टेप बायमध्ये शिवून घेतलेले आहे. जशी मी इथे शिवून घेत आहे त्या पद्धतीने प्लेटांच्या चुन्या वगैरे पडू नये याची काळजी घ्यायची आहे आपल्याला. इथे मेन मी बाही आपली साधी आकार असतो त्या पद्धतीने लांब बाही काढली होती पेपर कटिंगची आणि त्यानंतर खालची जी बॉर्डर तीन इंचाची आहे ती मी कटिंग करून घेतली होती. लांब बाहीमध्येच ही बाही प्लेटांची आपली आहे. अगदी सोपं आणि सहज कटिंग आहे ह्याचं. तर तुम्हाला हवा हवा असेल ह्याचं कटिंग ह्या बाहीचं तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. इथे बघा मी कशा पद्धतीने पेपर जॉईन केलेला आहे त्याच पद्धतीने पेपर जॉईन करून घ्यायचा आहे. राहिलेला कपडा साईडचा कट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ह्या ज्या पिना आहेत त्या पण स्टेप बाय स्टेपमध्ये काढून घ्यायच्या आहेत. आणि जो खाल ज्या बाजूला पेपर वगैरे राहिलेला आहे तो क्लीन करून घ्यायचा आहे, अजिबात आपल्याला ठेवायचा नाही आहे. तर मी ते व्यवस्थित काढून घेत आहे, त्याच पद्धतीने तुम्हाला पण काढून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे माझा पेपर तो होता तो मी सगळा काढून घेतलेला आहे. ही मी तीन इंचाची बॉर्डर लाईन म्हणत होतो ती मी घेतलेली आहे आणि अधिक त्यात मी एक इंच केलेलं आहे. तर आपल्याला तीन अधिक एक इंच चार इंचाची ही बॉर्डर कटिंग हवी आहे, कारण इथे आपला अर्धा इंच जॉईनिंगमध्ये जातं. तर मी ते बरोबर मध्ये सेंटर काढून दोन्ही साईडून मी ही इथं मी एकदम जॉईन करून घेतलेले आहे. जॉईन केल्यानंतर मध्ये सेंटरला आपल्याला दाब देऊन घ्यायचा आहे. तर आपल्याला जी मेन फिसाचीच बाही आहे ती अशा पद्धतीने म्हणजे जॉईन करायची आहे. आपला अस्तर जे आहे ते फुल पद्धतीने मी इथे बघा कटिंग केलेलं आहे. जी उंची बाहीची असते त्या पद्धतीने, कुणाची दहा असते कुणाची आठ असते, तरी माझी इथेही मी आठचीच बाही तयार करणार आहे, कारण खालच्या बाजूला जी मी लेस लावणार आहे ती दोन इंचाची आहे, ती पण नवीनच पद्धत आलेली आहे लेसची.
तर ती पण कशी जॉईन करायची मी ह्याच व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे तुम्हाला. तर त्यासाठी आपल्याला पूर्ण व्हिडिओ पाहण्याची खूप गरज आहे. नवीन शिकणारी काय करतात, मधीच व्हिडिओ आपला सोडून देतात, तर असं अजिबात नाही करायचं. तुम्हाला जर परफेक्ट शिकायचं असेल तर व्हिडिओ परफेक्टच बघणं खूप गरजेचं आहे. तर इथे बघू शकता मी जेवढी बाहीची ही उंची होती त्या पद्धतीनेच तेवढाच काठ घेतलेला आहे. खालची बाजू जी काटाची होती ती कट करून घालवलेली आहे. त्यानंतर आपली जी नेहमीची बाही अस्तरची आपण कशी जॉईन करतो त्या पद्धतीने ही पलटून वगैरे घ्यायची आहे. आणि साईडचं जो कपड असतं ते आपल्याला व्यवस्थित जोडून दाब देऊन घ्यायचा आहे. जसा इथे मी दाब देत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला पण दाब द्यायचा आहे. चुन्या वगैरे पडून नाही द्यायच्या आता. आणि वरची बाजू आहे ती नेहमी ब्लाऊज पिसाची तयार करून घ्यायची आणि त्यानंतर इथं आपल्याला जोडून घ्यायचं आहे सगळी साईडची बाजू. म्हणजे जो आपण आधी मध्ये जॉईंट दिलेला आहे तो आतल्या साईडला जातो. इथे माझ्या दोन्हीही बाह्या तयार झालेल्या आहेत आणि इथे मी जेवढी लेस लागणार आहे तेवढी घेतलेली आहे दोन्ही बाहीसनी आणि त्याचा मध्य काढलेला आहे. तर आपल्याला बाहीला ज्या वेळेला लेस जोडतो त्यावेळेला आपल्याला फिटिंगची जी बाजू आहे ती सोडून द्यायची आहे दीड दीड इंचानं आणि मध्ये सेंटरला अशा पद्धतीने ही लेस लावून घ्यायची आहे. ही नवीन पद्धतीची लेस जी आलेली आहे खूप आता ब्रायडलच्या ब्लाऊजसाठी खूप वापरल्या जातात. तर तुम्हाला हवी असेल तर स्वतःसाठीही वापरू शकता, असं काही नाही आहे. तर खूप सुंदर असं ब्रायडलचं किंवा बेबी शावरचं जे ब्लाऊज असतं त्याच्यासाठी खूप सुंदर आणि छान दिसते ही प्लेटांची बाही. तुम्ही शिवू शकता. काटापदरामध्ये खूप सुंदर आणि छान दिसत आहे. तुम्ही इथे बघितलंच आहे. तर कशी वाटली तुम्हाला बाही कमेंटमध्ये सांगा.